शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथे चिमणी संवर्धनासाठी पर्यावरणप्रेमी प्रवीणकुमार जगताप हे शिक्षक गेल्या 10 वर्षापासून श्री पांडुरंग विद्या मंदिरमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर पर्यावरणाचे धडे शिकवण्याचे काम करीत आहेत. त्यामुळे येथे विद्यार्थ्यांच्या बरोबर चिमण्यांची शाळा भरत असल्याचे चित्र दिसून येते. या विद्यालयात विद्यार्थ्यांच्या समवेत जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. सध्या उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने ठिकठिकाणच्या परिसरात अन्नपाण्याविना चिमण्या कासावीस होताना दिसत आहेत. परंतु श्री क्षेत्र विठ्ठलवाडी येथील श्री पांडुरंग विद्या मंदिरमध्ये गेले अनेक वर्षापासून चिमणी संवर्धनाचा उपक्रम राबवला जात असल्याने येथे विद्यार्थ्यांच्या बरोबर चिमण्यांचीही शाळा भरल्याने चिमण्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळतो. यावेळी अधिक माहिती शिक्षकांनी सांगितली.
नमस्कार, मी प्रवीण कुमार जगताप. आज समाजामध्ये अन्न साखळीमध्ये पशुपक्षी हे गरजेचे असून त्यामध्ये चिमणी हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सध्या मोबाईलचे वाढते टॉवरचे प्रमाण, त्याचबरोबर उंचच्या उंच बांधल्या जाणाऱ्या स्लॅबच्या इमारती याचा परिणाम चिमण्यांच्या संख्येवरती या ठिकाणी झालेला आहे आणि दरवर्षी चिमण्यांची संख्या ही घटत चाललेली आहे. अन्नसाखळीमध्ये चिमणी हा महत्त्वाचा घटक असल्याने सगळीकडे पर्यावरणाचा ऱ्हास होताना आपल्याला दिसतोय. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी अन्नसाखळीत चिमणी ही अतिशय महत्त्वाची आहे. आज आमच्या विद्यालयामध्ये जागतिक चिमणी दिनाच्या निमित्तानं या सर्व विद्यार्थ्यांना सांगितले गेले की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही चिमण्यांसाठी घरटी तयार करा आणि चिमण्यांसाठी खाऊ आणा. विद्यार्थ्यांनी अगदी 125 विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. या आनंद उत्सवामध्ये काही मुलींनी वर्गाच्या समोर रांगोळ्या देखील पर्यावरणपूरक टाकल्या होत्या. त्यामध्ये चिमणीचे चित्र काढून त्या ठिकाणी ते सुद्धा रांगोळीतून काढलं गेलं होतं आणि त्या माध्यमातून जनजागृती करण्याचा ह्या मुलींनी देखील प्रयत्न केलेला आहे. शाळांमधून अशा प्रकारचे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जावेत. युवा वर्गानेही पुढाकार घेऊन या चिमण्यांसाठी दाना टाकला पाहिजे, पाणी दिलं पाहिजे, म्हणजे ह्या चिमण्यांचं या ठिकाणी संवर्धन होऊ शकेल. सर्वांना या ठिकाणी मी जागतिक चिमणी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या उपक्रमात विद्यार्थी स्वतःच्या हाताने बनवलेले घरटे शाळेत घेऊन येतात. तसेच एक घास चिऊचा एक घास काऊचा म्हणत विद्यार्थी धान्य जमा करतात. हा खाऊ उन्हाळ्यात चिऊताईंसाठी पुरवला जातो. जागतिक चिमणी दिनाच्या निमित्ताने विद्यालयातील इयत्ता 5वी ते 7वीच्या 125 विद्यार्थ्यांनी कृत्रिम घरटी बनवणे व एक घास चिऊचा या उपक्रमात सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडले.
मी चैतन्य दिनेश पाबळे, श्री पांडुरंग विद्या मंदिर विठ्ठलवाडी या शाळेची विद्यार्थिनी. आजकाल गावागावात चिमण्यांची संख्या अतिशय कमी होत चालली आहे. त्याचे कारण म्हणजे वाढते प्रदूषण, कडाक्याचा उन्हाळा. त्या उन्हाळ्यात अनेक चिमण्या पाणी किंवा अन्न न मिळाल्यामुळे मरण पावतात. म्हणून गावागावांमध्ये चिमण्यांची संख्या अतिशय कमी होत चालली आहे. त्यामुळे आमच्या शाळेत दरवर्षी प्रवीणकुमार जगताप सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी चिमण्यांसाठी घरटी बनवतो आणि ती घरटी आमच्या शाळेत जागोजागी लावली आहेत. आणि काही काही विद्यार्थ्यांनी ती घरटी त्यांच्या घरच्या परिसरामध्येही लावली आहेत, तर काही विद्यार्थ्यांनी चिवताईसाठी धान्य आणले होते. हा उपक्रम आम्ही दरवर्षी जगताप सरांच्या माध्यमातून करतो. ह्यामुळे चिमण्यांची संख्या वाढते. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपण चिमणी व इतर पक्ष्यांचीही काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.
आपणही या जागतिक चिमणी दिवसाला संकल्प करूया, उन्हाळ्यात पक्ष्यांसाठी पाणी ठेवूया आणि त्यांचा प्राण वाचवूया. प्रतिनिधी, Maharashtra 24 Taas, शिरूर, पुणे.